पक्षातले रुपाली ठोंबरे तुम्हाला भेटतायत, ते सोशल मीडियावर पोस्ट करतात, मी दादांना भेटायला आलो, भेटले नाही, नाश्त्याला परत गेले, असं काहीतरी त्यांचं काय बिनसलंय का?
बरोबर. अरे बाबा, अजिबात नाही, तुला काही माहिती नाही. मी रुपालीताईंना भेटलो, मी त्यांच्याशी बोललो. त्यावेळेस अभय मांढरे पण होता. अभय का इथं?
होते होते की
अभय पण तिथं होता आणि मी ताईंना जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे. तो आमच्या परिवारातला अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही कुटुंब म्हणून, परिवार म्हणून समजतो. त्याच्यात आपल्याला काही खमंग बातम्या मिळतील असं काही तुम्ही मनात आणू नका.
तो वाद मिटला का?
वाद मिटवणं हे माझं काम आहे. मी पक्षाचा प्रमुख आहे. त्याच्यातनं तुम्ही जसा तुमच्यात वाद झाला की तुम्ही तुमचा मिटवता, तसं मलाही माझ्या पक्षात झालं की मिटवावं लागतं.
दादा, मागे तटकरे गट नेहमी हावी होतो असं एक आरोप
दादा, दादा,
काय
होतो.
साहेबांनी
तटकऱ्यांनी सगळी कारवाई केली असं एक रुपालीताई गटात.
एक छुपा सूर असा
हे का असं कुणी कुणाचाच, आम्ही सगळे मिळून निर्णय घेत असतो.
अमोल मिटकरींचं गेलं. दादा, बिहार के एग्जिट पोल में एनडीए को बड़ी जीत मिल रही है, दिखा रहे हैं.
अरे एक्झिट पोल है ना वो, 14 तारीख तक रुको रुको रुको, इतनी जल्दबाजी क्या है?
दादा, जर साहेबांनी आशीर्वाद दिला तर तुम्ही पुढाकार घ्याल का
आप आशीर्वाद
कशामध्ये बाबा?
एकत्र येण्यासाठी दादा?
अरे बाबा, तुला काही सकाळपासून कुणी मिळालं नाही का?
आम्हाला नाही दादा, हे जनतेचं. अहो, तुमचे दादा, तुमचे कार्यकर्त्यांमध्ये हे संभ्रम आहे दादा, एकत्र लढतील तर ताकद वाढेल, काय येते
आम्ही आमचा बघू, आम्ही आमच्या पक्षाचं बघू ना, तू नको काळजी करू.
दादा?
उद्या दादा बारामती तुम्ही नगरात मालेगावच्या
दादा, नॉन पॉलिटिकल प्रश्न आहे एक.
मुलाखती हो, उद्या बारामती आणि
संदर्भात मुलाखती ठेवल्या.
दादा, नॉन पॉलिटिकल प्रश्न आहे एक.
या दोन्हीच्या बद्दल काय म्हणतात.
नागरिकांचा जो सिविक सेन्स, आता आपण खूप व्हिडिओ बघतोय की पुणेकरांचा सिविक सेन्स गणतोय प्रत्येक ठिकाणी, म्हणजे फुटपाथवरती गाडी चालवणं असेल किंवा रात्री रस्त्यावरती कचरा टाकणं असेल, तर नागरिकांना तुम्ही पुणेकरांना काय अपील?
आज जी घटना तुम्ही ह्या चौकात बघताय, मी आता भाषण पण काय केलं, मी कुठेही पॉलिटिकल भाषण केलं नाही. आपल्या सगळ्यांनी मिळून पुणेला कसं चांगल्या पद्धतीनं पर्यावरणचा सगळा विचार करून, स्वच्छतेचा विचार करून ह्या पुण्याला पुढे देता येईल, हा प्रयत्न सगळ्यांनी मिळून करायचा.
दादा.
त्याच्याकरता तुम्ही पण थोडंसं मीडियाच्या मार्फत काही चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवल्या तर त्याचा फायदा होईल.